राज्यातील सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील 4 दिवस राज्यामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातील एकंदरीत 30 जिल्ह्यांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज रात्रीपासून देण्यात आलाय. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आजपासून पुढील 4 दिवस मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यासोबतच विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भाला मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज, उद्या आणि परवा 3 दिवस देण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये सुरू झालेला पाहायला मिळेल. तसेच उद्यापासून पुढील 3 ते 4 दिवस उत्तर महाराष्ट्रात देखील आणखी जोरदार पाऊस होणार आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पाहायचं झाले तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागांमध्ये 4 दिवस आपल्याला मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर जूनच्या अखेरपर्यंत आता राज्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल, मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.